पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी वाढती चढाओढ. नमस्कार, lok news आपले स्वागत. झेडपी व नगरपालिकेच्या बातमी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचं तापमान आता हळूहळू चढू लागलं आहे. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून पंढरपूरचं राजकारण अक्षरशः खळबळून गेलं आहे. पंढरपूर नगरपालिकेवर सर्वाधिक काळ सत्ता राखणाऱ्या परिचारक गटात सध्या उमेदवारांच्या नावावर मोठी चर्चा सुरू आहे. या गटातून माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी सौ श्यामल शिरसट, माजी नगरसेवक गणेश अधटराव यांच्या पत्नी सौ स्मिता अधटराव आणि सुनील वाळुजकर यांच्या पत्नींची नावं दबक्या आवाजात चर्चेत आहेत. दरम्यान अभिजीत पाटील यांच्या गटातून मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या पत्नींची नावं देखील पुढे येताना दिसते. जरी अभिजीत पाटील यांचा नगर परिषद क्षेत्रात फारसा प्रभाव नसला तरी राजकीय समीकरणं वेगाने बदलताना दिसत आहेत. तर दुसरीकडे भालके गटाकडूनही हालचाली सुरू आहेत. माजी नगराध्यक्ष साधना भोसले आणि दिवंगत आमदार भारत नाना भालके यांच्या सुनबाई प्रणिता भालके या दोघींच्या नावांची चर्चा सध्या जोरात रंगली आहे. या सगळ्या राजकीय चर्चामध्ये जनतेचं लक्ष मात्र एका नवा नावाकडे वळलेलं दिसतंय. ते नाव म्हणजे सौ श्यामलताई लक्ष्मण भाऊ शिरसट. नगरसेविका म्हणून दोन कार्यकाळांचं यशस्वी नेतृत्व, बांधकाम समितीच्या सभापती म्हणून कामाचा अनुभव, महिलांसाठी राबवलेले सामाजिक उपक्रम या सगळ्यामुळेच परिचारक गटातून नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या उमेदवारीची संकेत मिळत आहेत. लक्ष्मण भाऊ शिरसट ज्यांनी पंढरपूरच्या राजकारणात माणुसकीचं, सामाजिकतेचं आणि सेवेचं आदर्श उदाहरण घालून दिलं आणि त्या परंपरेचा वारसा शांतपणे पण प्रभावीपणे पुढे नेत आहेत सौ श्यामलताई शिरसट. नवरात्र उत्सव असो, महिला मंडळ असो किंवा झोपडपट्टीतील महिलांसाठी सक्षमीकरणाचे उपक्रम, श्यामलताईंचं योगदान सर्वदूर दिसून येतं. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. या निवडणुकीत कोण ठरणार नगराध्यक्ष पदाचा खरा चेहरा, कोण मिळवणार जनतेचा विश्वास? एक गोष्ट मात्र नक्की, या निवडणुकीत महिला नेतृत्वाची ताकद ठळकपणे जाणवणार आहे.